श्री स्वामी समर्थ. आज आपण या व्हिडिओमध्ये पैसे मिळवण्याचे व टिकवण्याचे मार्ग पाहणार आहोत. कृपया करून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. नंबर एक, सकाळी उठल्याबरोबर तुमचा पलंग व्यवस्थित करा. नंबर दोन, जेवल्यानंतर किंवा अन्न खाल्ल्यानंतर हात ताटात धुवू नका. नंबर तीन, कपडे काढून उलटे ठेवू नका. नंबर चार, मंदिरात जाताना रिकाम्या हाताने जाऊ नका. नंबर पाच, पूजेनंतर किंवा सेवा केल्यानंतर आसन उचलून ठेवावे. नंबर सहा, अमावस्या, एकादशी आणि शनिवारी केस किंवा नखे कापू नका. नंबर सात, दक्षिणेकडे पाय ठेवून कधीच झोपू नका. नंबर आठ, दक्षिणेकडे तोंड करून पूजा करण्यासारखे शुभ कार्य कधीच करू नका. नंबर नऊ, घराच्या दारात उभे राहून कोणताही व्यवहार किंवा संभाषण करू नका. नंबर दहा, चप्पल व शूज इकडे तिकडे विखुरलेले ठेवू नका. नंबर अकरा, फाटलेले कपडे, तुटलेल्या चपला, न वापरलेले सामान, बंद घड्याळ घरात कदापि ठेवू नका. अशा प्रकारे आपण आज या व्हिडिओमध्ये पैसे मिळवण्याचे व टिकवण्याचे काही मार्ग पाहिले. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. आपण रोज नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. धन्यवाद.